पाठीमागं मला चुलीवरती स्वयंपाक करताना बघून भरपूर जणांनी कमेंट्स केल्या बरं का, तुला चुलीवरती स्वयंपाक जमतो वय? तर बायांनो, मी गावाकडचीच पोरगी आहे बरं का. आणि महत्त्वाचं म्हणजे मी चौथीत स्वयंपाक शिकली, तो पण चुलीवरती. तेव्हा आमच्याकडे गॅस पण नव्हता बरं का. मम्मीला रानात जायला लागायचं, त्यामुळं मम्मीने मला लवकरच स्वयंपाक शिकवला होता. मम्मीला मदत व्हावी म्हणून मग मी पण चौथीपासून स्वयंपाक करायला शिकली. आठवी नववीपर्यंत मला सगळा स्वयंपाक चांगला जमायला लागला होता बरं का. तर त्यानंतरनी मग आम्ही आज पुण्याला येण्यासाठी निघालो. तर जाता जाता फलटणमध्ये चहा प्यायला थांबलो बरं का, गुळाचा चहा. आणि तिथंच बाजूला मला काळी मैना दिसली. मग काय, लगेचच की भरली पिशवीमध्ये, पण पैसे देऊन. फुकट आपल्या काय बापाच्या घरचं आहे का? पुण्यामध्ये पोचल्यानंतरनी पहिल्यांदा तर एक झोप काढली बरं का. आम्ही 11 वाजता पोचलो होतो. त्यानंतरनी जराशी साफसफाई केली आणि शंकर महाराजांच्या मठामध्ये गेलो होतो, कारण समाधी सोहळा होता, त्यामुळं म्हटलं दर्शन घेऊन यावं. पण गर्दी लय होती, त्यामुळं बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि त्या साईडला गेलो होतो म्हणून तिकडचं फेमस भारती विद्यापीठ पासलं छोले भटुरे खावं म्हटलं, म्हणून छोले भटुरे आणि लस्सी खाल्ली. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.